नमस्कार, मी डॉक्टर वंदना जोशी. मी कान नाक घसा तज्ज्ञ म्हणून कोथरूडमध्ये गेले 34 वर्ष प्रॅक्टिस करत आहे आणि त्यातूनच म्हणजे कॅन्सरचे रुग्ण पाहत पाहतच पेस ग्रुप पुणे ही संस्था स्थापन करण्यात आली.
Kala Nandini.
2011 साली समविचारी डॉक्टर मित्रमैत्रिणींनी एकत्र भेटून वरचेवर बैठका घेऊन एक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू करावी असं प्लॅन केलं. तर त्या ग्रुपचं नाव ठेवलं Prevent Addictions through Children's Education, म्हणजेच पेस. शाळा महाविद्यालयांमधून व्यसनविरोधी व्यसनमुक्ती अभियान चालू आहे. 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी आणि 11वी, 12वी अशा 3 वयोगटांकरता मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा तिन्ही माध्यमांच्या शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन आम्ही त्या त्या वयानुसारचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आणि 2 फिल्म्स आहेत, प्रतिज्ञा आणि वळण, ह्या दाखवून पुढे आम्ही त्यांच्याकडून शपथ घेतो, त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांचं समाधान होईस तो उत्तर देतो. यातून आम्ही आत्तापर्यंत 1800 प्रयोग करून साधारण 6 लाख मुलांपर्यंत पोहोचलो. तर मुलांना आपण तंबाखू, मग तंबाखूचे विविध प्रकार, चावण्याची तंबाखू, बिडी, सिगारेटपासून हुक्का, पान मसाला आणि आता खूप सर्वत्र चालू असलेले वेपिंग, या सगळ्याचे आपण त्यांना दुष्परिणाम सांगतो. तरुणाईमध्ये tequila shots with coffee flavour या अशा गोष्टींचा पण आपण मुलांना दुष्परिणाम सर्व समजावून सांगतो, त्यातले धोके समजावून सांगतो. आम्हाला आजपर्यंत काही संघटना ज्या उत्तम प्रकारे मदत करत आलेल्या आहेत, Bharat Forge, Rojani India, Cosmos Bank, Telco, की ज्यांच्यामुळे आपण स्वयंसेवकांना ट्रेन केल्यानंतर त्यांना मानधन देऊन गावोगावी हे कार्यक्रम राबवू शकतो. कोविड काळामध्ये मुलांच्या हाती मोबाईल आला आणि त्यांचं विश्व पूर्णपणे बदलून गेलं. आपल्याला मुलांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष द्यायला पाहिजे. मुलांबरोबर मैत्री करून मुलांबरोबर वेगवेगळ्या अशा गोष्टी करा की ज्याने हॅपी हॉर्मोन्स रिलीज होऊ शकतील. येत्या 5 ऑक्टोबरला शिक्षकांची आनंदी दिवाळी कार्यक्रमामध्ये श्री श्रीराम ओक यांच्या सुश्री फाउंडेशनने आम्हाला शिक्षकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिलेली आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आमच्याकरता सुद्धा. पेस ग्रुप पुणेतर्फे सर्वांचे धन्यवाद.
36हून अधिक औषधी वनस्पतींनी समृद्ध अशा आयुरोज आयुर्वेदिक च्यवनप्राश तर्फे Kala Nandini टीम आणि नवदुर्गा यांना हार्दिक शुभेच्छा.